आणि आज आपलं जळगावला जायचं कारण म्हटलं म्हणजे आपल्याला एक नाही तर दोन दोन कामं होते. आणि ते कोणते कामं होते, चला तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर जय मोमाया मित्रांनो, मी Rishab तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी आज आपल्या कानोलीला धुवून धावून चमकवून काढली बाहेर आणि निघालो मी आता जळगावला जायसाठी. आणि जळगावला कशाला चालला तर थांबा थांबा, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. आणि चालता चालता दिसला आपल्याला पेट्रोल पंप पण. कानोलीला म्हटलं चाल, तूच काल उपाशी राहतो, तूही घे जेवण करून. आणि सर्वात पहिले आलो मी या झेरॉक्सवर. मला घेणं होतं तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला. आणि तटून उत्पन्नाचा दाखला घेऊन मला नेणं होतं वैभव पाटील सोबत. आणि गणूले होतं घरी काम, तर गणू म्हणे मी जातो घरी. वैभव पाटील घेऊन निघालो मी आता शेतूत जायसाठी, कारण मला काढणं होतं उत्पन्नाचा दाखला. आणि तुम्ही म्हणसान की उत्पन्नाचा दाखला तर तलाट्याचा घेतला बी, पण तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला नाही पाहिजे आपल्याला, आपल्याला पाहिजे होता तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला. आणि तहसीलमधील उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी आलो मी महा सेवा केंद्र सेतूमध्ये. त्यासाठी कागद काय पाहिजे होतं मला काही माहीत नव्हतं, म्हणून मी ना फक्त तलाठीचा उत्पन्नाचा दाखला आणला होता. आणि सेतूमधील त्या माणसाने आम्हाला सांगितलं होतं राशन कार्डाचा झेरॉक्स, आधार कार्डाचा झेरॉक्स आणि पासपोर्ट फोटो. आणि मी ना आधार कार्डाची रेशन कार्डाची झेरॉक्स नेली नव्हती, तर मला डबल येणं होतं वापिस. कशासाठी? तर आधार कार्डाची रेशन कार्डाची झेरॉक्स काढायसाठी. आणि तटून घेतली वैभव पाटीलनं गाडी आणि पोहोचलो डायरेक्ट योगीराज झेरॉक्सवर. आधार कार्ड रेशन कार्डची काढली झेरॉक्स. आणि वैभव पाटील म्हणे चाल मी वैखी दाखवतो, तो उत्पन्नाचा दाखलाच काढून देतो. आणि झालं ना वैभव पाटलाच्या वैखीनं काम, आणि आपलं झालं उत्पन्नाचं काम, बोलवलं 2 दिवसानं. आणि ते जाऊ द्या, आता आपलं एक काम झालं. आणि पुढे येऊन आपल्या कानोलीला आपल्याला टाकणं होती सीट कव्हर. आणि एवढ्या सगळ्या सीट कव्हर पाहिल्यावर आपल्याला आली होती एक सीट कव्हर पसंत, आणि ते दिली आपण कानोलीला लावून. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा आपली कानोली कशी दिसते तर आता. आणि आता झाले आपले दोन्ही कामं, एक म्हणजे उत्पन्नाचा दाखला आणि दुसरं म्हणजे कानोलीले सीट कव्हर. आणि दोन्ही कामं करून निघालो मी आता सीधा घरी. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यात लोक तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका.